आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या मुख्य ध्वजारोहण समारंभ परभणीतल्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात आज संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बोलताना आगामी कालावधीत होणाऱ्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीमध्ये आपलं नाव असल्याची खात्री करून घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी निवृत्ती गायकवाड, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांची उपस्थिती होती. प्रारंभी जिल्हाधिकारी गावडे यांनी पोलीस, गृहरक्षक दल तसंच अन्य जवानांच्या पथसंचलनाचं निरीक्षण करून संचलनाची मानवंदना स्वीकारली. यामध्ये पोलीस विभागाचं गृहरक्षक दल, श्वान पथक, वज्रवाहन, बॉम्ब शोधक वाहन, अग्निशमन दल, आरोग्य, भारत निवडणूक आयोग यांचं पथक संचलनात सहभागी झालं. यावेळी जिल्हाधिकारी श्री गावडे यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
75व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम मी परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिक, स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजवंदन या ठिकाणी स्टेडियमला झालेलं आहे. यामधील जिल्ह्यातील सर्व नागरिक, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन मोठ्या संख्येने उपस्थित होतं. संचलन अतिशय सूत्रपद्धतीने पार पडलेलं आहे. परवाच आपली अंतिम मतदार यादी घोषित झालेली आहे. मी सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आवाहन करतो की आपलं मतदार यादीत नाव आहे किंवा नाही याची आपण खात्री करावी आणि जरी अद्यापही आपलं नाव नसेल तरी आपला फॉर्म नंबर 6 भरून मतदार यादीत आपलं नाव येण्यासाठी आपण अर्ज करावा असे मी नम्र आवाहन आपल्याला करतो. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातल्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला मतदानाचा जो टक्का आहे, मागच्या वर्षी 63.33% इथं इतके मतदान झालं होतं. या 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये 70%पर्यंत किमान आपण मतदान करण्याचा संकल्प जिल्ह्यातील आपण सर्वांनी, लोकप्रतिनिधी, सर्व नागरिकांनी केलेला आहे. तर नवमतदारांना आणि सर्वांना मी आवाहन करतो, आपण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या दिनानिमित्त येथील प्रशासकीय इमारत परिसरात अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी वसंत निकम, उपअधीक्षक भूमी अभिलेख दत्तू सोनवणे, वरिष्ठ भूवैज्ञानिक AC Kurne यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या दिनानिमित्त येथील जिल्हा परिषदेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी doctor Sandeep Gonsikar, Vishal Jadhav, doctor Namdev Aghav, Omprakash Yadav, doctor Rahul Gite, Sachin Kavthe यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या दिनानिमित्त येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी निवृत्ती गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंह परदेशी, तहसीलदार संदीप राजापुरे, सुरेश घोळवे, नायब तहसीलदार आणि महसूल प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून परभणीतल्या उपविभागीय अधिकारी कार्यालयात तथा तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आज ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार तसंच महसूल प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
ज्येष्ठ समाजसेवक, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र रोडे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आज 26 जानेवारी रोजी वार्ड क्रमांक 3 मधील अंबिकानगर, तुळजाभवानीनगर, कृषीनगर या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडांची साफसफाई व रस्त्यांची डागडुजी करण्यात आली. यावेळी धम्मदीप रोडे, शिवभगत, अतुल वैराट, पगारे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील गंगाखेड रोडवरील असलेल्या माहेर मंगल कार्यालयात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज ओबीसी भटके विमुक्त आदिवासी आरक्षण बचाव एल्गार महासभेच्या आयोजनासंदर्भात बैठक पार पडली. 25 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी भटके विमुक्त आदिवासी आरक्षण बचाव एल्गार महासभेचं आयोजन करण्यात येणार आहे. या महासभेच्या आयोजनाच्या संदर्भामध्ये पूर्वतयारी म्हणून आज वंचित बहुजन आघाडीची जिल्हास्तरीय बैठक संपन्न झाली. अध्यक्षस्थानी बौद्ध महासभेचे अशोक कांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे विभागीय प्रवक्ता डॉक्टर धर्मराज चव्हाण, सुरेश शेळके, TD Rumale, Sachin Gangakhedkar, Ranjit Makarand, Tushar Gaikwad, Sumit Bhalerao, Sunita Salve, Dadarao Pandit, Dhammapal Sontakke आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
जिंतूर रस्त्यावर असलेल्या धर्मापुरी पाटी येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष किरण सोनटक्के, सचिव श्रीमती शीतल सोनटक्के यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमाचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला व ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तर ज्ञानसाधना प्रतिष्ठान पब्लिक स्कूल व ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमानं आज प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समन्वयक MS Sharma तसंच फार्मसीचे समन्वयक SB Khanapure तसंच विविध विभागाचे विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या मांडाखळी इथल्या इंद्रायणी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय व संताई कनिष्ठ महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला शिवसाम सोनटक्के, गणेश सामाले, उत्तम भुसारे, अशोक डुकरे, अशोक धुळे, नागेश शिराळ, रामकिशन शिराळ, परमेश्वर कने आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा कार्यालयात राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किरण तळेकर, माजी नगरसेवक इम्रान हुसैनी, संदीप हिवाळे, बाळासाहेब देशमुख, दीपक वारकरी, अक्षय जगताप, संजय आदोडे, सतीश खाकरे, बाबा देशमुख यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या डॉक्टर आंबेडकर नगर ITI corner इथल्या रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित परभणी रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह इथं आज प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं, तर उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रवादी भवन इथं प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष जाकीर खान, DR Tupsundar, Prabhakar Langote, Ramakant Kulkarni, Vikas Langote, Pasha Qureshi, Fahad Shalimar, Sumant Wagh, Atish Garad, Gangaprasad Yadav, Aniket Makarand, Rahman Khan, Habib Khan, Vanita Chavan, Mangal Wayval, Shaikh Asif, Gajanan Samale, Shivaji Netke, Shaikh Yusuf, Angad Giram, Kishor Kshirsagar, Shaikh Akram, Babasaheb Ramswami आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
विवाहितेला दोन मुलीनंतर तिसरी मुलगी झाली, त्यामुळं नवऱ्यासह सासरची मंडळी नाराज होऊन तुला तिसरी मुलगी का झाली, आम्हाला मुलगी नको असं म्हणून तिला शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. त्यानंतर माहेरून ॲटो घेण्यासाठी 50,000 रुपये घेऊन ये असं म्हणत तिला घराबाहेर काढून दिलं. विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी परभणीच्या नवा मुंडा पोलीस ठाण्यात सासरच्या तिघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सविता निर्मळ यांनी या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी नवरा किशोर निर्मळ, सासू द्रौपदा निर्मळ व ननंद भाग्यश्री काळे या तिघांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.